करून बाप आपल्याला यशाच्या वाटचालीकडे घेऊन चालला असतो. आपल्या सर्वांचा म्हणजे प्रत्येक लेकराचा फक्त आईकडे जास्त कल असतो, कारण आई जास्त काय आपल्याला बोलत नाही आणि बाबांकडे थोडासा कमी असतो, कारण बाबा आपल्यावर रागवतात. पण त्यांच्या रागवण्यामागे काय असतं की आपल्या लेकरू हे नेहमी सत्याच्या मार्गावर चालावं. असाच एक मुलगा असतो. तो मुलगा आणि त्याचे वडील हे दोघं जण रस्त्याने चाललेले असतात बाजारला. ते दोघं बाजार करतात आणि माघारी येत असतात. माघारी येताना बाबांना रस्त्यावर काही सायकली पडलेल्या दिसते त्या. मग ते बाबा आपल्या मुलाला सांगतात की बाळा, त्या सायकली तेवढ्या नीट लाव. मग मुलाला थोडासा राग येतो. मुलगा म्हणतो बाबांना, काय बाबा तुमचं सारखंच असतं, हे नीट ठेव, ते नीट ठेव, दुसऱ्यांचं असलं तरी मला सांगत असतं की नीट ठेवत जा म्हणून. तर बाबा म्हणतात, अरे बाळा, ही चांगली सवय आहे म्हणून मी तुला सारखं सांगत असतो, ही पुढे जाऊन तुला कामी येईल म्हणून मी तुला सारखं सांगत असतो. मुलाला राग आलता, पण बाबांच्या म्हणण्याप्रमाणे त्यानं सायकल नीट लावल्या. पुन्हा घरी जात असताना ती कॉलनीतल्या लोकांच्या चपल्या त्या बाबांना अस्ताव्यस्त पडलेल्या दिसतात. मग बाबा पुन्हा लेकराला म्हणतात की बाळा, तेवढ्या चपल्या नीट ठेव, त्या कशा बघ अस्ताव्यस्त पडल्या ते. तर मुलगा आणखीन रागात येतो आणि हातातली भाजीची पिशवी फेकून देतो आणि म्हणतो की काय बाबा, सारखं लोकांच्या चपल्या उचलायचं काम आता मला माझा बाप लावतोय. तर बाबा म्हणतात, बाळा, ही सवय चांगली आहे आणि पुढे जाऊन हे तुला खरंच खूप काम येईल आणि माझा हा शब्द तुला पुढे जाऊन नक्की आठवेल. आणि नंतर काही दिवसांनी तो मुलगा मोठा झाल्यावर त्याला एका कंपनीत परीक्षेसाठी फोन येतो. मग तो कंपनीत चालला असतो परीक्षेसाठी. तेव्हा जाताना त्याला रस्त्यावर काही सायकली पडलेल्या दिसल्या. तर त्यानं बाबांच्या शिकवणीप्रमाणे न विचार करता त्यानं ते सायकली उचलल्या आणि नीट लावल्या. पुढे गेल्यावर कंपनी समोर त्याला काही झाडाच्या कुंड्या अस्ताव्यस्त पडलेल्या दिसल्या. त्यानं त्या कुंड्या देखील नीट लावल्या आणि हे सगळं करण्यात त्याला थोडासा वेळ लागला. त्यामुळे कंपनीत पोहोचायला त्याला उशीर झाला. जिथं जो माणूस तिथं परीक्षा घेत होता त्या माणसाजवळ तो भीत भीत गेला. पण त्या माणसाने त्याला सांगितलं की तू आमच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी पात्र आहे. तर तो म्हणाला, मी तर अजून परीक्षा पण दिली नाही. तर तो म्हणला की तुमचं संस्कारच सांगतात की तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी पात्र ठरता. मग आता त्या परीक्षा घेणाऱ्याने त्या मुलाला विचारलं की आता तुला एवढी चांगली नोकरी लागली, मग तू घरी जाऊन सगळ्यात अगोदर काय करणार? तर तो म्हणला की मी सगळ्यात अगोदर जाऊन माझ्या देवाचं पाय धरणार, माझ्या देवाच्या पायाला मिठी घालणार. आणि तो पळत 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 घरी जातो आणि समोर त्याचे बाबा उभा असतात आणि समोर त्याच्या बाबांना बघितल्यावर त्याच्या डोळ्यात अश्रू यायला लागतात. आणि मग त्याचे बाबा म्हणतात की काय झालं बाळा, तू परीक्षेत अपात्र झालास का? असू दे, काही फरक पडत नाही, तू अजून प्रयत्न कर, तुला यापेक्षाही चांगली नोकरी लागल. म्हणजे बाबा आपल्या लेकराचा आत्मविश्वास वाढत होते. म्हणूनच म्हणतात ना बघा की जी फक्त शर्टचं बटन जोडते ना तिला आई म्हणतात, जी शर्टचं बटन जोडते तिला आई म्हणतात, पण लेकराचा आत्मविश्वास वाढण्याचं काम करतं ना त्याला बापच म्हणतात, त्याला बापच म्हणतात. असा असतो आपला बाप. आणि त्यानं जे लहानपणी ते आपल्या लेकराला शिकवलं होतं ना, तेच त्याला मोठ्यापणी का उपयोगी पडलं. ज्या प्रकारे आई ही घराची भिंत असते ना, त्याच प्रकारे बाप हा घराचा पाया असतो. ज्या प्रकारे पूर्ण घराचा भार हा त्या पायावर असतो ना, त्याच प्रकारे पूर्ण कुटुंब संसाराचा भार हा आपला बाप एकटा झेलत असतो. किती जरी वेदना झाल्या, किती जरी त्याला व्यथा झाल्या ना, तरी तो कुणासमोर सांगत नाही, कारण तो बाप आहे, कारण तो बाप आहे. म्हणून साठी जोपर्यंत आपला बाप आहे ना, तोपर्यंत त्याला जपावं. जोपर्यंत आपला बाप आहे ना, तोपर्यंत जपा त्याला. जेव्हा हा बाप निघून जातो ना, तेव्हाच कळतं की बापाची किंमत काय असते. आणि लेकराला हे बाप निघून गेल्यावरती कळतं. मग बाप निघून गेल्यावरती तो देखील म्हणतो, मला कसं तरी होतं या बाप लोकांचा बघताना, माझा हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. कमीज कवाटी फाटलेलं, कमीज कवाटी फाटलेलं, सुई दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोत्राला सदा ठिगाळ जोडलेलं. आली जत्रा गावाची, बाप जुन्नरी जायाचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. जुन्या फाटक्यानं बाप जत्रात फिरायचा, तरी चिंता मात्र आमची स्वतःच्या मनात करायचा. चुल पेटत नव्हती दिस दिवस भराला, पायली भर धान्यासाठी बाप गावभर फिरला. आमचं काही दुखलं खुपलं, बाप पाणी डोळ्यात आणायचा, घालून पाटकुळी आम्हाला डॉक्टर दावायचा. तो मनात जुरायचा, लग्न लेकीच करीन, डांगा डोंगा हुंड्यासाठी शेत मळ्याला विकीन. असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या जातो, तेव्हा त्या लेकराचा जीव वनवासी होतो, तेव्हा त्या लेकराचा जीव वनवासी होतो. म्हणून साठी जोपर्यंत आपला बाप आहे ना आपल्या जीवनात, तोपर्यंत त्याला जपा. एवढं बोलून मी तेच थांबते. धन्यवाद. तुम्ही सगळ्यांनी माझं मनोगत ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे आभारी आहे. धन्यवाद.